नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
केएसए लीग चषक फुटबॉल स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात पाटाकडील ब ने संध्यामठ मंडळाचा तर दुसऱ्या सामन्यात पाटाकडील अ ने दिलबहारचा केला पराभव. kolhapuraतील शाहू स्टेडियमवर kolhapur स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती केएसए लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. दुपारच्या सत्रात संध्यामठ तरुण मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ ब यांचा सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून आक्रमक खेळ झाला, मात्र गोल करण्यात यश आलं नाही. मध्यंतरापर्यंत सामना गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात सामन्याच्या 60व्या मिनिटाला पाटाकडील ब चा खेळाडू रोहनकुमार कांबळे याने गोल करत पाटाकडील ब संघास 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. गोलची परतफेड करण्यासाठी संध्यामठ संघाकडून सुलतान शेख, अभिजित साळोखे, जॉन पॉल यांनी जोरदार चढाया केल्या, मात्र पाटाकडील बच्या बचाव फळीने त्या परतवून लावल्या. सामन्याच्या 75व्या मिनिटाला पाटाकडील बच्या यश मुळीकने गोल करत पाटाकडील ब संघाने 2-0 अशी आघाडी घेतली. संपूर्ण वेळेत संध्यामठ संघास गोलची आघाडी कमी करता न आल्याने पाटाकडील ब संघाने संध्यामठ तरुण मंडळावर 2-0 गोलने विजय मिळवला. पाटाकडील बच्या गुरुराज काटकर, सार्थक राऊत, युनुस पठाण यांनी उत्कृष्ट खेळ केला. सायंकाळच्या सत्रात पाटाकडील तालीम मंडळ अ विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ यांचा सामना झाला. पूर्वार्धात सामन्याच्या 17व्या मिनिटाला पाटाकडील अ चा खेळाडू ओंकार मोरे याने गोल करत पाटाकडील संघास 1 गोलची आघाडी मिळवून दिली. यानंतर दिलबहारकडून संघाकडून जोरदार चढाया करण्यात आल्या. दिलबहारचा खेळाडू हेबिनने मारलेला फटका पाटाकडीलच्या गोलीने उत्कृष्टरित्या बाहेर काढला. मध्यंतरापर्यंत पाटाकडील संघ 1-0 असा आघाडीवर राहिला. उत्तरार्धात सामन्याच्या 45व्या मिनिटाला पाटाकडीलचा खेळाडू ओंकार मोरे याने गोल करत संघास 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. दिलबहार संघाकडून प्रीतम भोसले, माणिक पाटील, गंधर्व घाडगे, हेबिन, सार्थक मगदुम, स्वयं साळोखे यांनी गोलची आघाडी कमी करण्यासाठी जोरदार चढाया करण्यात आल्या, मात्र त्यांना यश आले नाही. सामन्याच्या 58व्या मिनिटाला पाटाकडीलच्या यश देवणे याने मैदानी गोल करत पाटाकडील अ संघास 3-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. दिलबहार संघास गोलची आघाडी कमी करता न आल्याने हा सामना पाटाकडील अ संघाने दिलबहार संघाचा 3-0 गोलने पराभव केला. पाटाकडील अ संघाकडून दिग्विजय बसरगे, रोहित मंडलिक, नबी खान, यश देवणे, प्रथमेश हेरेकर, ओंकार मोरे यांनी उत्कृष्ट खेळ केला. उद्या दुपारच्या सत्रात झुंजार क्लब विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात 1:30 वाजता तर दुसरा सामना खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात 4 वाजता होणार आहे. maza maharashtra news साठी नाज अत्तार, kolhapur.